कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
Ajinkya D Y Patil school of engineering polytechnic Charholi Budruk राष्ट्रीय सेवा योजनातर्फे सिद्धबेट केळगाव परिसरात स्वच्छता अभियान उत्साहात राबविण्यात आले. यावेळी सिद्धबेट संत लीलाभूमीत वृक्ष संवर्धन, पर्यावरण संवर्धनात, वृक्ष संगोपनात, वृक्षांना पाणी देण्यासह स्वच्छता करीत घंटागाडीत संकलित करण्यात आलेला प्लास्टिकसह कचरा केळगाव ग्रामपंचायतीकडे पुढील विल्हेवाट लावण्यास सुपूर्द करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्ष विभागातील विद्यार्थ्यांनी इंद्रायणी घाट परिसर स्वच्छता, सिद्धबेट परिसर वृक्ष संवर्धन आदी उपक्रम राबविण्यात आले. यावेळी अजिंक्य डी वाय पाटील पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्ष विद्यार्थ्यांतर्फे आळंदी शहरातून प्रभात फेरी काढत वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. याप्रसंगी आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, शशिकांत राजे जाधव, पसायदान गुरुकुलचे अध्यक्ष योगेश महाराज वाघ, रोहिदास कदम, तुषार नेटके, कैवल्य टोपे, निलेश गायकवाड, केळगाव ग्रामपंचायत कर्मचारी वृंद यांनी प्रत्यक्ष सहभागी होत उपक्रमास मार्गदर्शन केले. आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, अजिंक्य डी वाय पाटील पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे समन्वयक डॉक्टर नागेश शेळके यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. अजिंक्य डी वाय पाटील महाविद्यालयाच्या कार्यकारी उपाध्यक्ष डॉक्टर कमलजीत कौर, प्राचार्य डॉक्टर फारुख सय्यद, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिलीप घुले यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक भूषण बिरारी, प्राध्यापक रोहिणी हुलसुरे, प्राध्यापक स्वाती गांडगे, दीपक जेजूरकर व पॉलिटेक्निक प्रथम वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सिद्धबेटातील स्वच्छता अभियान झाल्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात श्रींचे संजीवन समाधी दर्शन, मंदिर प्रदक्षिणा करत उपक्रमाची सांगता करण्यात आली. आळंदी देवस्थानचे वतीने उपव्यवस्थापक तुकाराम माने यांचे हस्ते सामाजिक बांधिलकीतून उपक्रम राबविल्याबद्दल आळंदी देवस्थानतर्फे महाविद्यालयाचा सत्कार करण्यात आला.
पॉलिटेक्निक विभागातर्फे नाविन्यपूर्ण व समाजोपयोगी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संस्थेच्या कार्यकारी उपाध्यक्ष डॉक्टर कमलजीत कौर यांनी विद्यार्थ्यांचे व संयोजकांसह शिक्षकांचे विशेष कौतुक केले. आळंदी देवस्थानचे वतीने उपव्यवस्थापक तुकाराम माने यांच्या हस्ते उपस्थित टीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी कॉलेजतर्फे आळंदी देवस्थानचा देखील सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.